तिकडे नागपूरवाली गाडी जायला लागली, किती जास्त गर्दी दिसत असेल तुम्हाला, खूप जास्त गर्दी दिसायला लागली. आपल्या रेल्वेमध्ये काही जास्त एवढं गर्दी नव्हती. अरे बापरे, मारामारी व्हायला लागली तिकडे तर पूर्ण, किती जास्त गर्दी आहे. ती नागपूरला जायला लागली गाडी, नागपूरला ग- कशी आहे का, बापरे, मारामारी व्हायला लागली तिकडे तर. अरे बापरे, खूप जास्त गर्दी होती. पण गाडीचे हाल बघा, मधलं त्याचा फॉर्म बी निघून गेले, फक्त दांडा दिसायला लागला. कसा वरी वरी झटका मारून लावला ते. आणि मला ते बसायला केले, इकडून चौघजण बसणार, इकडून चौघजण बसणार, मला बसायला केले खूप. तर आता आलो सरोवरून सरोवरून वापस आलो आणि आता ही busstand आपलं lonarbusstand, तिथून आपल्याला जायचं आहे shegaonला. तर बसचा काय टायमिंग माहीत नाही, बस किती वेळ आणि लावत नाही. आता ही मे करून गाडी आले तर पाच वाजता हलणार, सव्वा चारला आले, आता सव्वा पाच वाजता हलणार आहे. तर काळे पिळीनं जाऊया आपण, जे की मेहकरला जायला. आपण मेहकरला महत्त्व आहे पोहोचण्याचं, कारण तिथून shegaonला खूप जास्त गाड्या आहे इथं, त्यामुळं काळे पिळीने जाऊया मेहकरला. गाडीचं सिस्टम बघा रे बाबा, कशी सिस्टम आहे गाडीची. काळी पिवळी खतरनाक सिस्टम आहे. खूप दिवसानंतर असल्या गाडीत बसलो मी, याच्या अगोदर कधी गाडीत बसलो नव्हतं. आणि गाडीला पकडायचं बी केलं, एसीला कसं पकडायचं असतं तसं छत पाडलंय, एकदम खतरनाक आहे ते बघ. बघ गाडीचे हाल हाल म्हणजे हाल झाले. तर आता ती गाडी मेहकरला जायला लागली, समोर आले बस, pune ते मेहकर आहे. आता ही मेहकरला, ही पण आपली टॅक्सी मेहकरला जायला लागली. पण ह्या गाडीमध्ये आणि त्या गाडीमध्ये काय फरक आहे, ही गाडी जुनी आहे पण या गाडीमध्ये माणसं आम्ही दोघं तिघं जण थांबलेले, पण त्या गा गाडीला किती गर्दी आहे बघू शकता तुम्ही. मेहकरच्या गाडीला किती सगळे बसमधून यायला लागले खाली, पूर्ण गर्दीच गर्दी आहे. का म्हणून गर्दी आहे, कारण काळी पिळीला दहा वीस रुपये जास्त तिकीट असेल, बसला जास्त तिकीट नाही, म्हणून सगळेजण त्याच्यामध्येच थांबायला लागले. पूर्ण फुल भरले, जागा पाय ठेवाय पण जागा नाही. निघाली गाडी.
तर टाईम झाला जवळपास साडेपाच वाजायला लागले तर. आणि बस स्टॉपला, ही मेहकरचा बस स्टॉप आहे. सकाळी ग- आलतो तेव्हा गर्दी नव्हती, पण जाताना खूप जास्त गर्दी झाल्या है का. तर आपल्याला बस भेटते का नाही काय माहीत नाही. साडेपाच वाजायला लागले. अकराची रेल्वे आपली. जाण्यासाठी बस भेटते का नाही. एक बस आहे ती <laughs> लाल कलरची दिसायला, ती डायरेक्ट shegaon झाल्या, पण इतके फुल आहे की तिथं पाय टाकायला वाईट जागा नाही. आणि गर्दी बघा तुम्ही, हे का, खूप जास्त गर्दी आहे. तेवढ्या तेवढ्या गर्दीत जाऊन काय उपयोग नाही. अजून आपल्याला टाईम बघ बाकी आहे. जवळपास साडेपाच घंटे बाकी आहेत shegaonला पोचायला. म्हणजे shegaon रेल्वे निघाला तर नऊ वाजता तर गेलं तरी चालतंय आपण. त्यामुळे बघू, जास्त लांब नाही जायचं आपल्याला. अं, वीस एक नव्वद एक किलोमीटर जायचं, जास्त नाही. नव्वद किलोमीटर दोन घंटे लागले तरी बस झाले. आणि मेहकरचं काही रे busstand सकाळी बघितल्याप्रमाणे आपल्याला गाडी माहीत नाही. तिथं अनाउन्समेंट व्हायले, तीन गाड्या थांबल्या तर बाकीच्या तिकडे थांबायला लागल्या गाड्या. ही सिच्युएशन एकदा तरी येणार होती. अं, पाच वाजता shegaonवाली गाडी गेली ती. मी lonar आलो तर जवळपास सव्वा पाचला आलो होतो. आणि त्याच्यानंतर जी khamgaon गाडी आहे तिथून मला पुढे shegaonला जायचं. ते khamgaon गाडी बी नाही, साडेचार वाजताच गेली. खूप जास्त सिच्युएशन. आणि मी मेहकरमध्ये सव्वा पाचला आलतो, तर खूप जास्त अवघड झालं, कारण अं, सव्वा अकरा वाजता माझी रेल्वे आहे shegaonमधून. बाप रे बाप. आणि आता सव्वा सहा झालेत, म्हणजे पाच घंटे आहेत फक्त माझ्याकडं. इथून नव्वदच किलोमीटर आहे, जास्त दूर नाही, नव्वदच किलोमीटर आहे इथून shegaonला जाण्यासाठी. पण गाडीच नाही ना, कोणतीच गाडी नाही. shegaonला कसं जाणार आता? मी विचारलं आहे, इन्क्वायरी काउंटर केलं आहे, तर तिथं म्हणतात सत्याऐंशी नव्याण्णववाली गाडी मी करून लागन, ती कुठंतरी सोडन, मग तिथून पुढे तुला गाड्या भेटते म्हणजे khamgaonला. बाप, कसं होणार? पाच घंट्यात पोचन का मी? येताना चार घंटे लागले होते, ते बी सगळं टाईमवर दोन दोन मिनटाला गाड्या लागून. ही सिच्युएशन थोडीशी खराब झाली. कसं होणार? जाणार का नाही, पोचणार का नाही? आणि नाही पोचणार, मधातच अडकलो तर कुठं राहणार, काय राहणार? आणि कपडे पण माझे shegaonमध्ये, सगळं सामान shegaonमध्ये. आता एवढे माणसं कमी झालेत कारण संध्याकाळी अंधार पडलाय. पण अं, shegaonमध्ये आज मला वाटत नाही मी पोचन, पण खूप पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, नव्वद टक्के पोचन, दहा टक्केच पर्सेंटेज आहे, कारण टाईम खूप आहे, पाच घंटे. अं, पोचन का नाही, पोचन का नाही माहीत नाही. तर एक चांगलं झालं, khamgaonला गाडी तरी भेटली, नाही तर काही खरं नव्हतं, कारण आपल्याला अकरा वाजता shegaonमध्ये कोणत्या हालतीत पोहोचायचं होतं. आता बरं झालं क्रुझर भेटली, जी डायरेक्ट khamgaon झाली. khamgaonने आपल्याला खूप जास्त shegaonला गाड्या भेटत्या, पण ख- खूप चांगलं झालं गाडी भेटली ती. डायरेक्ट khamgaonला जायचं, khamgaon मग shegaonला किती बी गाड्या भेटतात. हे क्रुझर आहे, तर क्रुझर असल्यामुळे मला वाटते लवकर पोहोचन. अं, लवकरच आला पाहिजे. सहा साडेसहा वाजले, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत बी शहर गेलं तर काहीच अडचण नाही, पण लवकरात लवकर गेलं पाहिजे, नाहीतर काय खरं नाही. मी गाडी जोडली तर सगळेच माझं खराब होऊन जाईल. लोणारच मला लोणारच अं, हे लागेल. पण ही चांगली गोष्ट आहे, याच्यामधून आपल्याला शिकायला भेटते की सगळ्या गोष्टी टायमिंग करा, टायमिंगमधून पहा. अचानक निघालेल्या गोष्टी अशाच होतात, कधी बस सुट्टी काय होते. काय बोल.
टाइम झाला जवळपास. <laughs> अं, सापडली गाडी, सापडली सापडली कस तरी सापडली. ही वॉर्निंग होती, वॉर्निंग कस तरी सापडली. आता माझ्या पाठीमागं ते जे हायवे दिसायला लागले ते khamgaon अकोला हायवे, जे की अकोल्याला जाते. आणि गाडी सापडली साडेसहाला. देवाची कृपा म्हणा की सापडली गाडी, नाही तर आज मेहकरमध्येच होता आपला मुक्काम आणि गाडी काही भेटली नसती. अशीच ही जाऊ लागली तिकडूनच कुठून येत असेल भरून गाडी, एक दोन जणांची गाडी होती म्हणून थांबली होती. khamgaon khamgaon एक माणूस आढळला, मग त्यांना कुठून तरी आवाज आला मला, मी गेलो पळत पळत आणि गाडीमध्ये बसलो. पूर्ण गर्दीच गर्दी आहे गाडी. आणि काय करणार, ॲडजस्ट करावं लागतंय. आता हे khamgaonमध्ये बाहेर थोडं बायपासला थांबलं तर जे माणसाचं होतं इथून त्यांना कुठं जायचं असेल तर गाडीमधलं जेवढं बी सामान आहे ते खाली करायला लागले. हे बघ, हे गाडीमधलं सगळं सामान बाहेर काढायला लागले. एक पाच मिनिटाचा ब्रेक घेतला. पाय पूर्ण दुखायला लागले पूर्ण, कारण <laughs> जागाच नव्हती गाडीमध्ये पूर्ण. जेवढे माणसं होते तेवढे बावीस माणसं भरले होते. किती बावीस माणसं, तेवढा प्रसार. बापरे बाप, जागा नव्हती एकही माणूस. अजून एक्स्ट्रा बसूच लागला, बावीस तेवीसवा माणूस बसेल तर त्याला मला दरवाजा पकड आणि बस म्हणून, तर बाप जागाच नव्हती. आणि हे हे महाराष्ट्र महामंडळाने माहिती आहे का बस सोडायला पाहिजे, माहिती आहे का. पाच वाजता बंद झाली khamgaon आणि shegaonची बस. अरे मेन रस्ता आहे राव, सोडा जाऊ दे. आता ते झालं गेलं आपल्या संग, झालं ते एकदा, याच्या पुढे होणे कारण झालं एकशे तीस किलोमीटर आता झालं khamgaonला. आता khamgaon इथं आपल्या shegaonला कशी बी गाडी भेटेल. तर फक्त आता इकडं हे रोडला फक्त फोर व्हीलर दिसायला लागले, बाकी काही दिसणार झालं. आणि आता इथून आपल्याला गावात जायचं मधामध्ये, जिकडं की khamgaon आहे. आता khamgaon आपल्याला एस टी भेटणं बापरे बाप ते बी मुश्किल आहे. आणि गाडी ट्रेन आपली सव्वा अकराची, त्याचा मेसेज आलाय मला आताच आला दोन मिनिट अगोदर की गाडी एक घंटा लेट झाले. सगळं काय आज मला वाटतंय जेव्हापासून मी लोणारमधून बाहेर निघाला ना, सगळं काही वाईटच चालू आहे माझ्या संग व्हायला. जाऊ दे, वाईट नाही झालं अजून, khamgaonला पोचले. आता khamgaon shegaonला बघायची गाडी भेटते का नाही, भेटा देवा जावं तिकडं. आणि मग shegaon मग अजून लय लांब प्रोसेस आहे आपल्याला. चला जाऊया, बसू गाडीमध्ये बसूया. आता मी कसं पाय लांबून बसलो, इथं पूर्ण जागाच नव्हती, पूर्ण चारीकडे पॅक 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 पॅक, म्हणजे सगळं तेवीस बावीस माणसं बसेल ते सगळे. आता एक माणूस इथे असं दरवाजाला धरून बसला होता पूर्ण, एवढे माणूस. आता कसं पाय लांबवायला जागा ठेवली, पूर्ण पॅक पॅक. बस झालं, जाऊ दे, भेटले ना. आता या पाठीमागं क्रुझरनं गाडी सोडली, बरं झालं आले ते, <laughs> नाही तर काही विषय नाही. आज khamgaonमध्येच याच्यामध्ये मेहकरमध्ये हे होते, आपली सुट्टी होती, नाहीतर काही विषय नाही. हेच आहे ना busstand, हे आला आता khamgaonचं busstand. इथं बघूया, विचारूया बस भेटते का नाही khamgaon, जे की आपल्याला shegaonला घेऊन जाते. बघू की आता गाडी गाड्या खूप जास्त असते, कारण पर्यटन आहे ना, म्हणजे गजानन महाराजाचं मंदिर असलं, समाधी असल्यामुळं खूप जास्त माणसं जाते येते, त्यामुळं गाड्याचं काही मला वाटत नाही टेन्शन असेल, पण तरी विचारूया, जाऊया khamgaonच्या busstandमध्ये. आणि बरं झालं ते क्रूजर भेटलं, नाहीतर आज तिकडंच मुक्काम होता आपला मेहकरला. आणि दीडशे दीडशे रुपये घेतले, वीस वीस तीस तीस रुपये जास्त घेतले आपल्या महामंडळाच्या बसपेक्षा. ठीक आहे, चालतंय, तेवढं चालतंय. आता माझ्या संग दोघं जण आहेत अजून, जे की shegaonला जाऊ लागले, ते बी माझ्या संगच khamgaonमध्ये अडकले होते, पण देवांना पाटील <laughs> गाडी तशी झाली राईट. आम्ही तिघे जण khamgaonहून आता shegaonला आला. बघूया गाडी आहे का shegaonला. इथं बस स्टँडला जाऊन इन्क्वायरी करूया. केली गाडीच्या याच्यावर साडेनऊला डायरेक्ट shegao गाडी आहे. बाकीच्या मग बाहेरून येणार आहे, औरंगाबाद झाले, जालन्याहून येणार आहे, त्या पण गाड्या आहेत, त्या shegaonला जाणार आहे. कारण जे गाव आहे khamgaon, तिथून जवळच आहे, एक अठरा ते सतरा सतरा अठरा किलोमीटरच आहे shegao, जास्त दूर नाही. आणि गजानन महाराजाचं हे असल्यामुळं जरा तिकडं माणसं पण जाते ना, त्यामुळं बस चालू आहे. पण तिकडल्या मार्ग अजिबात मेहकरून तर गाडीच नाही, एकही गाडी नाही होतं, काय कुत्रं नव्हतं. मला वाटते सहा वाजल्यानंतर कसं सगळे जाऊन घरात जाऊन झोपतात, तसं सगळ्या गाड्या झोपल्याने सगळं काही खाली खाली झालं. आता सकाळी इथूनच गाडी पकडली होती आपण khamgaon. आता इथून अठरा किलोमीटर आहे आणि आपली ट्रेन अजून वापस लेट झालेली आहे. आता साडेनऊला म्हणल्यास एक अर्धा पाऊण तास लागते सतरा किलोमीटर झाला, अर्धा तास लई झालं आहे, पाऊण तास नाही अर्धा तास लागेल जास्तीत जास्त. आणि इथून बघू आता कुठली गाडी भेटते आपल्याला. बस आहे म्हणते, त्यामुळे काही टेन्शन नाही. बस साडेनऊ वाजता असले तरी चालते, काय नाही. आपल्याला लेट झालं थोडं अजून लेट झालं तरी चालते, दहा वाजले तरी चालते, दहा अकरा वाजले तरी चालते, पण त्या लेट होणे. बस आहे म्हणल्या त्यांना काही टेन्शनची गोष्ट नाही. आता जायचं shegaonला जायचं, मग तिथून पुढे जेवण करायचं, पुन्हा सामान न्यायचं, ट्रेनला जायचं अजून स्टॉपला. अजून बापरे बाप, खूप जास्त म्हणजे आज सगळं काही वाईटच व्हायला लागलं. पण आता गाडी आहे म्हणल्यास काही एवढं टेन्शन नाही. तर आता shegao शेवटी पोहोचलो जवळपास पाच वाजता, नाही साडेचारला लोणारमधून निघालतो, सव्वा पाचला कुठं आलो, ह्याच्यामध्ये आलो, मेहकरमध्ये आलो. पाच वाजल्यापासून जवळपास साडेसहा वाजता मेहकरमध्येच होतो, गाडीच भेटली नाही. हे पाचचं स्टेशन होतं मेहकरचं स्टेशन, तिथून गाडीच नाही. इकडं ह्याला कोणतं गाव होतं ते, इथं khamgaonला, khamgaonला एकही गाडी नाही. मग कसं तरी एक क्रुझरवाला सापडलं बिचारा, ते देव म्हणून आला, तर त्यानं कसं तरी आणलं. साडेसहाला राईट आम्ही निघालता आणि त्यानं आणायला जवळपास साडेआठ वाजता सोडलं. पूर्ण आम्हाला पूर्ण म्हणजे इतकी अडचण झाली, ते तेवीस माणसं बसेल ते किती त्या गाडीमध्ये तेवीस माणसं. नाहीतर मग थांबला थांबला जवळपास साडेआठ वाजता आलतो, साडेआठ पावणे नऊ वाजता. त्याच्यानंतर साडेआठच्या नंतर एक गाडी भेटली khamgaonमधून, नऊ वाजून किती वीस पंचवीस मिनिटाला भेटली. आणि जे महामंडळ आहे khamgaonमधून ते कंटिन्यू चालू आहे, म्हणजे दहा वाजता चालू आहे khamgaon ते shegao, ते चांगलं वाटलं मला. आणि मग छोटा हाती भेटला, छोटा हातीमध्ये पॅसेंजर भरले त्यानं. आणि मग अजून त्या गाडी म्हणजे किती गाड्या चेंज केल्या मला लागलं, त्या चार पाच गाड्या चेंज केल्या. तिथं की सकाळी फक्त तीन स्टॉप केले ते चेंज केले ते. आता येताना चार एक गाड्या चेंज केल्या ते. आता सोडलं गाडीनं जवळपास पावणे दहा वाजले तर, आणि सव्वा अकराची आपली रेल्वे होती, ती लेट झाली एक घंटा. तर आता हॉटेलमध्ये जाऊया, हातपाय तोंड धुऊया, सगळे फ्रेश होऊया, जेवण करूया आणि जाऊया वापस आपल्या रेल्वे स्टेशनला, जिथून पुण्याला जायचं आहे आपल्याला. तर संध्याकाळचं काही नजारा आहे, संध्याकाळी बी लाईटिंग लावली आहे इथे शिवाजी महाराजाच्या एक प्रकारचा किल्लाच बनलेला आहे. शिवाजी महाराज आहेत वरी, खूप चांगली प्रतिमा बनलेली आहे. शिवाजी महाराजाचा फोटो बी लावलेला आहे. तर हे काय संध्याकाळी वातावरण शांत झालं shegaon. पावणे दहा दहा वाजायला आले ना, त्यामुळं जरा हॉटेलमध्ये झालं गेलो आणि थोडंसं फ्रेश बीट झालं, हातापाय तोंड धुतले, थोडंसं चांगलं वाटलं. आणि दिवसभर पूर्ण प्रवास करून करून कंटाळा आला. आता वापस आपल्या ह्याच्याकडे आलो, जे मेन मंदिराचा मेन रस्ता आहे तिकडे आलो. आणि सगळीकडे लिहिलं आहे बघा भोजनालय. आणि तर हे संध्याकाळचं वातावरण आहे. हे आहे भक्तिनिवास, तिथून एंट्री होती आपल्या मदत झाला पूर्ण जिथं रूम भेटतात. आणि त्याच्यानंतर मग आता संध्याकाळचं बघा कसं शांत शांत झालं आहे. हां, पूर्ण shegaon जास्त ग भीड नाही आहे, एकदम नॉर्मल. सव्वा दहा साडे दहा वाजायला लागले, त्यामुळं साडे दहा वाजल्यामुळं दरवाजा पण बंद झाला. इथं आहे जी श्रीचा मेन दरवाजा आहे तो पण बंद झालेला आहे आता. आणि सगळं साफसफाई चालू झालेली आहे. सगळेजण आग शेकाटे मारायला लागले त्याचे. हे तिथं आग मारायला लागली, इथं आग मारायला लागली सगळेजण. टाईम झाला जवळपास पावणे अकरा वाजले आणि हॉटेलमध्ये मी जेवण बी केलं. बस झालं आता shegaonला बाय बाय टाय टाय म्हणायचं टाईम आलेला. मंदिर बी बंद झालं. हे चौक होता, चौकामध्ये हॉटेल होता, हॉटेलमध्ये जेवण केलं. आता झालं संध्याकाळी झालं, मार्केट बी बंद व्हायला लागलं, सगळे दुकानं बंद झाले, सगळं काही बंद झालं. फक्त दोन चार हॉटेल काय ते चालू होते. सगळं पूर्ण मार्केट बंद झालं. आता ऑटो घेऊया आणि इथून जाऊया रेल्वे स्टेशनला. बस आहे का फ्रीवाली ती विचार तुम्ही, जर चालू असते तर बसनं जाऊया, नाही तर मग ऑटो घेऊया जाऊया. इथून एकच किलोमीटर आहे. तर नियम सगळ्याला सारखाच आहे, कोणी बाहेरून डायरेक्ट मधात घुसणार नाही. मधात हॉल बनलेला आहे, हॉलमधूनच डायरेक्ट घुसणार. मधात कसल्याही प्रकारचं कोणी डायरेक्ट वाढणार नाही. आणि ते तिकडे एक लावले विसाव्याला जाण्यासाठी फ्रीवाली बस. आणि हे आपली रेल्वे स्टेशनवाले. तिथं समोर आहे वेटिंग हॉल, तिथूनच आपल्याला सगळ्याला मधातून घेऊन येते. तिथंच आहे वेटिंग हॉल, नाही तर तुम्ही डायरेक्ट मधात घुसता घुसू देणार. हे आलं shegaonचं busstand, वर नाव दिलं आहे shegaon. ह्या बसनं सोडलं आपल्याला, जी फ्रीवाली होती श्रीची बस आहे ती सोडली डायरेक्ट आपल्या स्टेशनहून रेल्वे स्टेशनला आले. ह्याच्याहून भक्तिनिवासहून डायरेक्ट रातभर चालते म्हणते, जवळपास एक दीड वाजता चालते ते. आणि सकाळी मग चार वाजता वापस चालू होते बस स्टँडहून डायरेक्ट भक्तिनिवास आणि भक्तिनिवासहून समोर येते.
तर हे तिकीट काउंटर हे तर हे आहे shegaonचं तिकीट काउंटरवर shegao लिहिले आणि लिहिले वरी बघा तिकीट इन काउंटर. मग shegaonचं बहुतेक सकाळी हे दाखल नाही, प्लॅटफॉर्म नाही, प्लॅटफॉर्म आलं तिकीट काउंटर नाही दाखवलं वाटतं. तर हे असं काय दिसतंय आपल्याला shegaonचं counter. Welcome to Shegaon division, welcome to Bhusawal division. अच्छा, आणि इथं बोर्ड लावलाय प्रत्येक स्टेशन समोर. आता अरे दिसणार आले पांढरं आणि नाव अशी का ब्लिंक करायला लागलेत माहीत नाही. तर ही आली हावडा अहमदाबाद एक्सप्रेस. या गाडीमुळेच आपली गाडी लेट झाली, जवळपास अर्धा घंटा लेट झाले. फक्त आता हॉर्न मारणे जवळ आहे तर गाडीला लई घाण सवय हॉर्न मारायची, ड्रायव्हरलाच जरा जोर भारी असते.
काय चालवतोय हो गाडी?
ही याची वाटते मालाचं.
नाही
हा.
पॅसेंजर गाडी आहे, एक्सप्रेस नाही.
नाही, ही एक्सप्रेस गाडी आहे. pune अहमदाबाद हावडा आहे, अहमदाबाद एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. हे आले आता, याच्यानंतरच आपले दुसरे प्लॅटफॉर्मला येईन बहुतेक. हावडा अहमदाबाद गाडी जायला लागली आणि त्याची खिडक्या बघा किती धुरळा लागल्यात खिडकीला, आहे का पूर्ण. म्हणजे गाडी असं काही बहुतेक लावली होती वाटतं कुठेतरी, पूर्ण खिडक्यावर धुरळा धुरळा बसला आहे का, आहे का. वापरले न केल्यामुळे झालं वाटतं, बहुतेक कुठेतरी लावलेलीच होती जी की गाडी आता काढून आले आहे का. किती घाण झाले खिडक्या बघा ना, पूर्ण चिखल चिखल लागला त्या पूर्ण गाड्या सगळे कोण. हा मालगाडीचं आहे, मालगाडी नाही कुठली सुपरफास्ट आहे जी इथं बी नाही थांबली. हा ही कोणती गाडी आहे जी इथं पण नाही थांबली अजून, shegaonला पण नाही थांबली. बघा लागणार आहे, नाव दिसणार झालं गाडीचं, कुठली आहे गाडी ही. ऑनलाईन मला बघा लागणार आहे कुठली गाडी आहे जी shegaonला बी नाही थांबली. हिचं स्टॉप shegaonला पण नाही दिलेलं. एकदम मालगाडीसारखी आली, एकदम जोर जोरानं वाजत. मला वाटलं आपलीच गाडी आली की, जोर जोरानं वाजत आली आणि गेली, निघून बी गेली लगेच दोन मिनिटात. किती लाख दिलं निघून झालं. आता अनाउन्समेंट व्हायला लागली आपल्या गाडीची नाही.
कृपया लक्ष द्या. दोन दोन एक पाच दोन काझीपेठ pune सुपरफास्ट एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
कृपया ध्यान दीजिए.
हां, आपल्याच गाडीची अनाउन्समेंट व्हायला लागली इथं.
दो Kazipet Pune superfast express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही
प्लॅटफॉर्म नंबर एक वरच येणार आहे, म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर इकडेच येणार आहे. एक आणि दोनच आहेत. तिकडे एक प्लॅटफॉर्म आहे हे- हे shegaonला, पण दोन मेन इकडूनच येते. आता दोन गाड्या एक नंबरवरूनच गेल्या आणि इकडून आता एक मालगाडी गेली, तर एक नंबरलाच येणार आहे.
सुपरफास्ट
आणि आपल्या एस थ्रीमध्ये सत्तर नंबर आहे आपल्याला अपर बर्थ, म्हणजे एकदम वरची सीट आहे, तिथं जाऊन झोपायचं आपल्याला. तर ही यायला लागली आपली original railway Kazipet Pune superfast express,
Nagpur Sevagram superfast express.
दमादमाने यायला लागले. तर हे आहे एस टू, एस थ्री, आपलं एस टूमध्ये आहे. इथंच येऊन थांबून बहुतेक गाडी. आता नाव तर बरोबर लिहिलं आहे, बघूया थांबते का बरोबर.
Superfast express is arriving shortly.
वाजव भाऊ, तू पण वाजव. हे आला जनरल डबा बहुतेक. हा जनरलच आहे, खाली आहे रे, एवढं काही जास्त गर्दी नाही आहे, खाली आहे.
क्रमांक दो पर आ रही है.
हे बी जनरल डबा आहे, दोन जनरल डबे आहेत वाटतं.
I have
हे आले आपल्या एस वन
Chhatrapati Shivaji Maharaj
आणि हे आले आपले एस टू, म्हणजे एस थ्री लिहिलं वरी, बरोबर नाही लिहिलं, एस टू आणि त्यानंतर तिकडले एस थ्री. तिकडे नागपूरवाली गाडी जायला लागली, किती जास्त गर्दी दिसत असेल तुम्हाला, खूप जास्त गर्दी दिसायला लागली. आपल्या रेल्वेमध्ये काही जास्त एवढं गर्दी नव्हती. अरे बापरे, मारामारी व्हायला लागली तिकडे तर पूर्ण, किती जास्त गर्दी आहे. ती नागपूरला जायला लागली गाडी, नागपूरला ग- कशी आहे का, बापरे मारामारी व्हायला लागली तिकडे तर.
सेवाग्राम आहे.
अरे बापरे, खूप जास्त गर्दी होती, पण आपल्या रेल्वेला काही जास्त गर्दी नव्हती, गाडी लगे निघाली. पण
Sevagram superfast.
shegaonला येऊ आपण नंतर कधीतरी. तर मग.
गुड मॉर्निंग सर्वांना. रात्री रेल्वेमध्ये बसलो, साडेबारा एक वाजता रेल्वे आली. त्यानंतर मग रेल्वेमध्ये बसलो आणि डायरेक्ट झोपी गेलो, कारण दिवसभर इतकं थकलं होतं का नाही, खूप जास्त थकलं होतं. आता जवळपास सकाळच्या नऊ वाजायला लागले, ऊन बी चमकायला लागले, वरी ऊन झाले. मी आता उठलो, आठ वाजता उठलो, तोंड हातपाय तोंड धुतले आणि आपली गाडी आता दौंडला थांबलेली आहे. पुण्यापासून एक किती शंभर एक किलोमीटर नाही, सत्तर एक किलोमीटर असेल दौंड जंक्शन आहे, तिथं थांबलेली गाडी. असं रात्री जवळपास साडेबारा वाजता एक घंटा एक घंटा वीस मिनटं लेट होते गाडी. पण त्याच्यानंतर सकाळी मनमाडपर्यंत लेटच गाडी चालू लागली. पण मनमाडहून अहमदनगरला म्हणजे अहिल्यानगरला येताना गाडी इतके फास्ट पळली त्यानं, दहा मिनटं अगोदर आणले कुठे त्याला अहमदनगरला. किती सात दहाचा टाईम होता, सात वाजता गाडी आणली त्याने, म्हणजे इतक्या फास्ट पळली, पूर्ण दीड घंटा एक घंटा वीस मिनिटाहून लेट दहा मिनटं अगोदर आली. तर आता बी दौंडला पण एक दहा पंधरा मिनटं अगोदर आली, म्हणजे सुपरफास्ट आहे ना. तर ही पूर्ण हप्त्यातून एकच दिवस चालते. दोन दोनला थांबल्या तर पूर्ण हप्त्यातून एक बार काजीपेठ pune सुपरफास्ट आहे, वीकली सुपरफास्टच आहे ना, त्यामुळेच सुपरफास्ट आहे ना ती. एक दोनच स्टॉप घेते मला वाटतं, दोन दोन तीन तीन घंट्याला एकदा स्टॉप गेले. आता इथून स्टॉप आहे ते डायरेक्ट एक्सप्रेस असली तर चार पाच स्टॉप घेतले असते, पण आता इथून निघाल्याच्या नंतर डायरेक्ट pune स्टॉप आहे शेवटचा, त्यानंतर थांबणार कारण शेवट पुण्याचंच आहे. तर ठीक आहे, टायमवर चालायला लागली. आता नऊ वाजायला लागले, नऊ वाजायचा टाईम होता. इथं बिन पाच दहा मिनटं अगोदरच उभं टाकली गाडी आता. आणि पुण्याचा बी टाईम ॲपवर लवकर दाखवला आहे, दहा पन्नासचा टायमिंग दाखवला आहे, म्हणजे दहा पन्नास आहे तिचा पोहोचायचा, पण दहा तीस <laughs> दाखवायला लागली, म्हणजे वीस मिनटं अगोदर पोहोचते काय गाडी, पोहोचायला पाहिजे. ठीक आहे, चालतंय आपल्याला. रात्री उशिरा आली पण सकाळी लवकर पोचायला आली, म्हणजे थोडी थोडी रेल्वे सुधारायला लागली, जी की आपली इंडियन रेल्वेज आहे. आणि दौंडचं एकदम नॉर्मलचं स्टेशन आहे, काही जास्त बघण्यासारखं नाही आहे. आता जवळपास दहा वाजून चाळीस एक मिनटं झाली. गाडीचा टाईम पोचायचा दहा पन्नासला पुण्याला पोचायचा आहे. तर आता जवळपास एक किलोमीटर झाले आपलं pune स्टेशन. गाडी टर्न मारायला लागली, समोरच एक किलोमीटर राहिले. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. ही होती <laughs> रेल्वेची जर्नी आपले shegaon ते pune. त्यानंतर माझं काय काय झालं, तर बस आता pune स्टेशनला जायचं, उतरायचं, घरी जायचं. घर झाला अर्धा एक घंटा, एक घंटा लागणार वाटतं. पी एम टी पकडायची आणि वापस यायची. काय pune स्टेशन दाखवण्यासारखं काय तुम्हाला पहिल्यांदा दाखवले. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. खूप जण नवीन येत आहेत तर सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय आवडलं. कारण काल सकाळी सात वाजता पूर्ण सात वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजता फिरलो, पण झोपलो. त्यानंतर सकाळी उठून आलो आपल्या पुण्याला. बस ठेवूया इथपर्यंतच हा व्हिडिओ, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.